Ladki Bahin Yojana आणि या योजनेच्या संदर्भात बघा, प्रचंड लाभार्थ्यांना मी खूप वेळेस सांगून पण काही बेसिक मूलभूत चुका होतात आणि त्या चुकामुळे फायनली आपला लाभ बंद होतो आणि त्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांना अजून माहीतच नाही की त्यांच्या काय चुका होऊ शकतात आणि त्यामुळे येणाऱ्या वेळेमध्ये तुमचा जो लाभ चालू आहे तर तो बंद होऊ शकतो. पण कोणत्या कारणामुळे, तर त्या काही चुका आहेत, तर त्या चुका तुम्ही टाळा. आणि अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे, महत्त्वाच्या चुका सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. खरं तर हा व्हिडिओ प्रत्येकाने जे आहे, ज्या ज्या लाभार्थी आता या योजनेचा ज्यांना ज्यांना लाभ मिळतो आहे किंवा ज्यांना मिळत नाही त्या सर्वांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, या योजनेचा लाभ जर तुम्हाला निरंतर चालू ठेवायचा असेल तर काही चुका होतात का तुमच्याकडनं, आणि जर भविष्यामध्ये अशा चुका तुमच्याकडनं होऊ नये आणि झाल्या असतील तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने दुरुस्ती करता येईल, अगदी सर्व चुका मी पटापट पटापट तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा तर लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ बंद झाल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे की या संदर्भात किती प्रचंड अडचणी होतात. म्हणजे एकदा लाभ बंद झाला तर परत लाभ चालू करणं जवळपास तुम्हाला सर्वांना माहीत झालेलं आहे, अशक्य प्रक्रिया होऊन बसलेली आहे. होतो लाभ सुरू, पण मात्र त्यासाठी खूप जे आहे चकरा मारायला लागतात, प्रचंड अडचणीला सामना करावा लागतो. बघा, विनाकारण चुका करू नका. पहिलं तर मी हे म्हणेन, चुका कोणत्या कोणत्या होतात तर ते मी सर्व सांगणारच आहे, पण विनाकारण चुका करू नका याचीच तुम्ही पहिल्यांदा दक्षता घ्या. मग आता ते विनाकारण चुकामध्ये कोणत्या कोणत्या चुका होतात हे सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या. हा व्हिडिओ हा सर्व लाभार्थ्यांसाठी तुमचा लाभ चालू ठेवायचा असेल तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिली चूक कोणती होऊ शकते बघा, बँक खात्यामध्ये बदल करणे. आता मी तर असे काही लाभार्थी पाहिले तर त्यांना नेहमी ते बँक खात्यामध्ये बदल करीत असतात. मला माहिती नाही कोणतं कारण आहे, पण कारण नसताना पण या बँकेतून दुसऱ्या बँकेत खातं नेलं, दुसऱ्या बँकेतून तिसऱ्या बँकेत खातं नेणं. लक्षात ठेवा, जर तुम्हाला एखाद्या बँकेमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर पैसे येत असतील तर ते बँक खातं विनाकारण बदलू नका. बदललं तर डी बी टी ॲक्टिव्ह झाली का ते पहा, आणि झाल्याच्या नंतर पण सर्व्हरला कधी कधी अपडेट होत नाही, त्यामुळे लाभ बंद होतो. प्रचंड लोकांना असं झालेलं आहे. त्यामुळे विनाकारण कोणत्याही कंडिशनमध्ये शक्यतो बँक खाते बदलू नका. दुसरा प्रश्न बघा, दुसरा पॉईंट, कारण नसताना फॉर्ममध्ये बदल करू नका. म्हणजे आता झालं असं की काही जे काही लाभार्थी आहेत विनाकारण फॉर्ममध्ये काहीतरी बदल करायचा, काहीतरी बदल आणि होतंय का काही, म्हणजे काही होतंय का, लाभ बंद होतोय का पाहूयात आपण, असं स्वतःच ते काही काहीतरी एक्सपेरिमेंट करून बसतात आणि त्या फॉर्ममध्ये खाडखोड करतात. म्हणजे ऑनलाईन जो फॉर्म भरला ना त्यांच्या बाबतीत बोलतोय मी, तर ते काहीतरी त्या फॉर्ममध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतात जो गरजेचा पण नाही आणि त्यामुळे पण लाभ बंद होऊ शकतो. या दोन गोष्टी तुम्ही किमान लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर बघा, मी खूप वेळेस सांगितलं की चारचाकी गाडी घरातल्या कोणत्याही सदस्याच्या नावावर करू नका, शक्य असेल तर ती गोष्ट टाळा. पण असं असून पण असं असून पण चारचाकी गाडी नावावर करणे माहीत असून पण नियमाकडे काही दुर्लक्ष करीत आहेत. काहींना असं वाटतं आहे की काय काय होत नाही, आम्ही तर केली आहे आमच्या नावावर गाडी, आमचा लाभ चालू आहे, तर अचानक लाभ बंद होईल मग. तर त्यामुळे कारण तुम्हाला पुढच्या आणखी येणाऱ्या खूप वर्षापर्यंत जर योजना चालू ठेवायची असेल तर योजनेच्या नियमानुसारच चला.
कारण आता नाही अडचण आली तर पुढे येईल. बघा, आता तुमच्याकडे चारचाकी आहे पण जर समजा डिटेक्ट झालीच नाही म्हणजे तुमचा आणखी लाभ चालू आहे तर अचानक लाभ बंद होईल, हे मात्र मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगतो आहे. त्यानंतर बघा, आयकर भरल्यानंतर पण लाभ बंद होतो, मी खूप वेळेस सांगितलं आहे तुम्हाला. म्हणजे तुमच्या घरातला कोणताही सदस्य आयकर दाता जरी असेल, म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरणारा फाईलमधला जो भरत असतो ना तो, तरी देखील तुमची जी आहे या योजनेची जी लाभ येण्याची प्रक्रिया आहे ते बंद होऊ शकते. त्यामुळे ह्या चुका किमान करू नका, नाही तर तुम्हाला वाटेल काय नाही हे करून टाकूयात आपण आयकर यावेळेसचा, आणि मग नंतर तुम्हाला पुढे तो डेटा अपडेट झाला की मग तुमचं नाव त्याच्यामधनं जाणार. तर ह्या चुका बेसिक चुका आहेत, लोकांना माहीतच नाही आहे. लाभार्थ्यांना वाटतं नाही काय होत नाही, चारचाकी झाली, आमच्या पोरांनी नावावर केली, आमच्या पतीनं नावावर केली आणि काय होणार नाही. आता होणार, पुढे जाऊन अडचण येणार. मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगायलो आहे. पुढे बघा, वडिलांकडे किंवा पतीकडे दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांची संख्या होणार नाही याची काळजी घेणं किंवा दक्षता घेणे. आणि असं असून पण काही लाडक्या बहिणींनी के वाय सी करताना काय केलं आहे, वडिलांचा नंबर दिला पण ऑलरेडी वडिलांच्या तिकडे दोन लाभार्थ्यांची संख्या होती, आता ती लाडकी धरून तीन झाली, आता तीन करायला पाहिजे का नाही? खरं तर दोनपेक्षा अधिक म्हणजे पती किंवा वडील दोघांकडे पण जर आपण विचार केला, म्हणजे जिकडे तुम्ही आधार नंबर देणार सेकंड ओ टी पीसाठी, तर तिथे दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांची संख्या जाणार नाही, ही दक्षता घ्या, नाही तर उद्या चालून तुम्हाला परत अडचण येऊ शकते. तिथे मी जे आहे अगोदरच तुम्हाला मी या गोष्टीच्या बाबतीत जे आहे थोडं दक्ष करू इच्छितो आहे. त्यानंतर बघा, लाभ बंद झाल्यानंतर योग्य तो पाठपुरवठा न करणे, फक्त काहीच प्रयत्न करायचा नाही. आणि म्हणजे साधारण जर का समजा एखाद्या लाडक्या बहिणीचा उदाहरणासाठी सांगतो आहे की आधार कार्डवर खूप किरकोळ जे चूक झालेली होती आणि त्या चूकमुळे त्याच्यात पाठपुरवठाच केला नाही. फक्त तुम्ही जर अपेक्षा धरून बसला की नाही माझा लाभ ऑटोमॅटिक चालू होईल, तर असं होणार नाही. आधार म्हणजे बघा, बरेचसे अशा लाभार्थी आहेत, खूप लाभार्थी आहेत की त्यांना कोणत्याही प्रकारची त्यांनी अपडेट न करता किंवा लाभ कसा बंद झाला आहे माझा, कोणत्या कारणामुळे झाला, काहीच त्यांनी माहिती नाही घेतली. जसं की बघा इथे मी तो पॉईंट मांडला आहे, लाभ बंद झाल्या झाल्याच्या नंतर लाभ बंद झाल्याच्या नंतर ते बंद होण्याचे कारणच समजून घेत नाहीत. आणि तुम्ही म्हणाल की हे कारण आम्हाला कोणी सांगितलंच नाही सर, आम्ही अंगणवाडी ताईला विचारलं. चुकीचं. अंगणवाडी ताईला जे आहे हमेशा तुम्हाला त्या फॉर्ममध्ये कोणती अडचण होती ही अंगणवाडी ताई नाही सांगू शकणार, कोण सांगू शकणार? मी परत सांगतो आहे, याचं उत्तर तुम्हाला महिला बालविकास विभागाकडूनच मिळू शकते, कोणत्या कारणामुळे तुमचा लाभ बंद झाला आहे. मग आता एकदा तुम्हाला कारण समजलं, म्हणजे बंद होण्यामागचं लाभ बंद होण्यामागचं कारण जर समजलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे फक्त प्रतीक्षा करायची गरज नाही पडणार, तर त्याच्यामध्ये तुम्ही त्याच्यात सुधारणा करू शकता. आणि आणि लक्षात ठेवा, सुधारणा केल्याच्या नंतर तुमचा लाभ परत चालू होऊ शकतो. पण त्यासाठी तुम्हाला महिला बालविकास विभागाला जाऊन जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी जे असतात तर त्याला जाऊनच तुम्हाला भेट देणं लागेल. त्यानंतर बघा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगू इच्छितो, कमी वय असून पण काही लाडक्या बहिणींचं पासष्टपेक्षा अधिक वय दुर्दैवाने दाखवण्यात आलेलं आहे. काही लाडक्या बहिणी चाळीसच्या आतच त्यांचं वय आहे, पण ॲक्च्युली जर पाहिलं तर त्यांचं पासष्ट सहासष्ट असं वय आलेलं आहे, काही काहींचं सत्तर वय आलेलं आहे, पण त्यांचं आधार कार्डवर तेवढं आहे का नाही, लिगली पण तेवढं वय नाही आहे. मग अशा वेळेस त्या लाडक्या बहिणी काहीच करीत नाहीत. फक्त अंगणवाडी ताईकडनं जर पडताळणी नाही झाली तर त्या निवांत बसून आहेत, अशाने चालणार नाही.
एक तर या प्रश्नाचं उत्तर के वाय सी केल्याने सुटू शकतं, नाहीतर दुसरं तुम्हाला स्वतः जे आहे महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन तिथे तुम्ही ही बाब त्यांना जो काही पुरावा आहे म्हणजे आधार कार्ड जे आहे तो पुरावा त्यांना देऊन तुम्ही तुमचा आधार ते जे वय आहे तर त्याला योग्य ते करू शकता. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचं कारण जे निघत आहे लाभ बंद होण्यामागचं तर हे निघत आहे, कमी वय असून पण जास्त दाखवण्यात आलेलं आहे आणि त्यांना कळालंच नाही की नेमका लाभ कशामुळे बंद झाला. आणि कळालं ज्यावेळेस त्या आधी महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे गेल्या, ज्या बालविकास अधिकारी कार्यालयाकडे तिथे गेल्यावर कळालं की वय तुमचं जास्त दाखवण्यात आलेलं आहे. मग नंतर दुरुस्ती झाली, त्यांनी त्यांनी दुरुस्ती पण करून दिली. तर त्यासाठी तुम्हाला तो पुढाकार घेणं गरजेचं आहे की कोणत्या कारणामुळे लाभ बंद झाला. लाभ बंद झाल्याच्या नंतर तुम्ही त्याचा पिच्छा सोडला तर मग कोणी पाहणार नाही, तुमचा लाभ तसाच बंद राहील. तर त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला समजणं गरजेचं आहे. काही किरकोळ चुका आहेत तर त्या पण तुम्हाला टाळणं गरजेचं आहे, जसं मी अगोदर सांगितलं. त्यानंतर बघा, आधार नंबर चुकीचा पडला आहे. आता दुर्दैवाने पूर्वी काय होतं की खूप लोकांच्या वेगवेगळ्या अंगणवाडी ताई होती, त्याच्यानंतर ई सेवा केंद्रावाले होते, तुम्ही स्वतः भरला असेल किंवा इतर कुणाच्या हाताने धरून कोणाच्या तरी हाताने भरला असेल फॉर्म, त्यावेळेस आधार नंबर चुकीचा गेला आणि कुणाच्या तरी आधार नंबर गेल्यामुळे त्याला पैसे जात होते. अशा वेळेस तो आधार नंबर अपडेट करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अपडेट करता येईल, नाही तर तुम्हाला डायरेक्ट महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला संपर्क करूनच तो आधार नंबर अपडेट करता येईल. जर तुमच्या अंगणवाडी ताईद्वारे जर पडताळणी झाली नसेल आणि हा आधार नंबर म्हणजे तुमचा योग्य आधार नंबर जर जोडता आला नसेल तर सांगतोय, जर अंगणवाडी ताईनं तुमची अपडेट केली असेल माहिती, अंगणवाडी ताईने ही माहिती तुमच्या निष्कर् निष्कर्षणामध्ये आणून दिली असेल आणि पुढे जाऊन त्याच्यामध्ये तुम्ही बदल केला असेल तर मग काही चिंता करू नका. पण नसेल आतापर्यंत झालं तर या पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे. म्हणजे किरकोळ गोष्टी आहेत ह्या तुम्हाला जे आहेत कोणी सांगणार नाही, परंतु याशिवाय तुमचा लाभ जो बंद होतो अचानकच तर हेच त्याचे कारण असतात, वेगळे काय नाही. के वाय सी प्रक्रियेपासून कोणी दूर राहू नका एवढी तुम्हाला सर्वांना विनंती आहे. काय चिंता करू नका की असं नका समजून घेऊ की के वाय सी केल्याच्या नंतर लाभ बंद होणार आहे आमचा आणि असं आम्ही ऐकलं आहे कुठेतरी. बघा, पात्र असल्याच्या नंतर तुमचा कोणीही लाभ बंद करू शकत नाही आणि जर समजा सुदैव दुर्दैवाने जर झाला तर तुम्ही त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता, पण शक्यतो लाभ बंद होणार नाही. पण त्यांचाच बंद होऊ शकतो ज्यांनी चुकीच्या पद्धतीने काही माहिती दिलेली आहे त्यांनाच ती भीती आहे. जर तुम्ही जर प्रामाणिकपणे जर का माहिती दिली असेल तर काहीच चिंता करायची गरज नाही. म्हणजे थोडक्यात थोडक्यात सांगायचं तात्पर्य, के वाय सी करताना जे आहे के वाय सी सर्वांनीच करायची आहे, परंतु एकंदरीत या योजनेचा लाभ जर आपल्याला चालू ठेवायचा असेल तर बँक खाते नेहमी नेहमी बदलू नका. त्यानंतर बघा, फॉर्ममध्ये विनाकारण बदल करू नका, चारचाकी गाडी घरच्याच्या नावावर कोणाच्या तरी करू नका जर लाभ चालू असेल तर. आयकरदात्यांनी पण ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघा, वडिलांकडे किंवा पतला पतीकडे दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांची संख्या होणार नाही याची थोडी दक्षता घ्या. त्यानंतर लाभ बंद झाल्याच्या नंतर त्याचा पाठपुरवठा कराच, प्रयत्न न करता तुम्ही फक्त प्रतीक्षा करू नका की लाभ चालू होईल, असं होत नाही.
प्रयत्न करणंच लागणार तुम्हाला. पण ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आला आहे त्यांनी काही चिंता करू नका, पण ज्यांना अजून हप्ताच येत नाही, कारण समजून घेण्यासाठी महिला बालविकास अधिकारीकडे तुम्हाला जाणं लागेल. ऑफिसला गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथे सर्व तुमच्या फॉर्ममध्ये कोणत्या कारणामुळे लाभ बंद झाला आहे ते कळेल आणि मग नंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येईल. पण जर गेलाच नाही, प्रयत्नच केला नाही तर लाभ मात्र सुरू होण्याची शक्यता मग परत कमी राहील. बघा, त्यानंतर या संपूर्ण प्रक्रियेमधून आणखी एक जे आहे तुम्हाला एक निवांत करणारी किंवा आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही के वाय सी जर केली तर कदाचित तुमचा हा प्रश्न सुटू पण शकतो. पण जर तसं असून पण सुटला नाही तर जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन फॉर्मचं कोणत्या कारणामुळे माझा लाभ बंद झाला आहे ते एकदा सांगा साहेब, आणि त्यामध्ये दुरुस्ती करा आणि त्यानंतर तुमचा लाभ चालू होईल. पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये विनाकारण गरज नसताना तुम्ही जे दुरुस्ती करू नका. म्हणजे दुरुस्ती करू नका म्हणजे काही लाभार्थी असे आहेत मोबाईल नंबर बदलतात, काहीच गरज नस गरज नसती. आधार नंबर बदलतात, आधार नंबरमध्ये काहीतरी किरकोळ चूक होती किंवा त्याच्यामध्ये बदल करतात. आता बदल केल्याच्या नंतर पण त्याचा पूर्ण पाठपुरवठा करा आणि जर तसा नाही केला तरच मग एकंदरीत आपल्याला जो आहे लाभ बंद होण्याची शक्यता वाढते. अन्यथा असा अचानक लाभ बंद होत नाही. जर झाला तर आधार सीडिंग ॲक्टिव्हचं इनॅक्टिव्ह होतं, ते परत ॲक्टिव्ह झाल्याच्या नंतर परत तुम्हाला लाभ चालू होतो. या व्यतिरिक्त काही वेगळे आणखी विषय नाही आहेत की त्यामुळे लाभ बंद होतो. आता तुमच्या मनामध्ये जर या व्यतिरिक्त पण जर या मी ज्या ज्या तुम्हाला चुका सांगितलेल्या आहेत त्या टाळण्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर असं म्हणालात की आणखी काही सर माझा हा हा प्रश्न आहे तर तो तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारा, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी जेवढ्या पॉसिबल तुमच्याकडनं चुका होऊ शकतात तर त्या टाळाव्यात. पुढे जे आहे येणाऱ्या वेळेमध्ये तुम्ही करू नये तशा चुका, जेणेकरून तुमचा लाभ बंद होणार नाही, लाभ हा निरंतर चालेल. परत असं नको व्हायला की सर तुम्ही हे सांगितलंच नव्हतं आम्हाला, तर त्याच गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.